आज शनिवार दिनांक सत्तावीस या दिवशी हवामान खात्याचा अंदाज म्हणून जालना जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा इथे हाय अलर्ट, रेड अलर्ट दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी प्रशासनाच्या वतीने, हवामान खात्याच्या अंदाज अंदाज खात्याच्या वतीने आपल्या दोन्ही जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की अशा परिस्थितीमध्ये विजेचा कडकडाट होऊ शकतो, मोठ्या प्रमाणात पा पाऊस येऊ शकतो आणि अशा परिस्थितीत जर का आपल्या भागामधून आपण घराच्या बाहेर पडलो तर माणूस कुठेतरी पाण्यात अडकण्याची शक्यता आहे. माझी सगळ्याला विनंती राहील की आपण कुणीही घराच्या बाहेर पडू नका. हा जोपर्यंत हा रेड अलर्ट आपल्यातून कमी होत नाही तोपर्यंत आपण घरातून बाहेर पडू नये आणि त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीत घराच्या बाहेर न पडता अशा परिस्थितीत जर कुठे जास्त अडचणी आल्या तर जिथे जिथे कुठे शाळा असेल, जिथे एखादा हॉल असेल तिथं सुद्धा आपल्या लोकांना शिफ्ट करावं अशा पद्धतीची विनंती. धन्यवाद.